नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
लाडकी बहीण योजनेचे पैसे नको, 4 हजार महिलांचा अर्ज दाखल. महायुती सरकारच्या बहुचर्चित आणि महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. पडताळणीपूर्वी 4 हजार महिलांनी माघार घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पडताळणीत अपात्र ठरण्याची टांगती तलवार असल्यानं ही माघार घेतल्याचं सूत्रांकडून समजतंय. योजनेचा लाभ थांबवण्यासाठी विनंती अर्ज शासकीय कार्यालयात दाखल झालेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारकडून काही निकष जाहीर करण्यात आले होते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या अर्जाची पडताळणी केली जाणार असल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आता पडताळणी होण्याआधीच हजारो महिलांनी अर्ज माघारी घेण्यास सुरुवात केली आहे. ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीनं अर्ज भरले त्यांनी स्वतःहून पैसे नको म्हणून अर्ज केलेत. सरकार कुणाचेही पैसे माघारी घेणार नाही, तसंच सरकारचा कोणताही विचार नाही, असं आदिती तटकरे म्हणाल्या. ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीनं अर्ज भरले त्या मात्र आता अपात्र ठरतील. त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणार नाहीत, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात योजनेचा हप्ता दिला जाईल. त्यावेळी लाभार्थ्यांची संख्या पूर्वीच्या तुलनेत कमी असणार आहे. सध्या कोणतेही नवीन निकष नाहीत, असंही आदिती तटकरे म्हणाल्यात.